द्राक्ष बागेत जास्त पाणी दिल्याने 5 वर्षात मातीचा pH 7.5 वरून 8 वरती जातो आणि प्रति एकरचा खर्च 8,000 ते 12,000 पर्यंत वाढतो. मग हा pH वाढतो तरी कसा? सिंचनाच्या पाण्यात नैसर्गिकरित्या बायकार्बोनेट असतात. मर्यादित प्रमाणात असल्यास ते काही हानी पोहोचवत नाहीत, परंतु ते जर वाढले तर मातीच्या आरोग्यावर थेट परिणाम करतात. आता BIS भारतीय मानक ब्युरोनुसार सिंचनाच्या पाण्यात बायकार्बोनेटचे प्रमाण सुमारे 150 ते 200 ppm यापेक्षा कमी असले तर ते सुरक्षित मानले जाते. पण आम्ही काही नाशिक जिल्ह्यातील पाण्याच्या नमुन्यांची तपासणी केली असता बायकार्बोनेटचे प्रमाण तब्बल 360 ppm निघाले, सुरक्षित मर्यादेपेक्षा खूपच जास्त. आता हे धोकादायक कसे आहे? कारण संशोधन सांगते की सिंचनाच्या पाण्यातील जास्त बायकार्बोनेट्स हळूहळू मातीचा pH वाढवतात, ज्यामुळे माती क्षारीय होते. यामुळे आयरन, मॅग्नेज, झिंक आणि कॉपर यांसारखी महत्वाची सूक्ष्म अन्नद्रव्ये पिकांना उपलब्ध होतच नाहीत. परिणामी शेतकऱ्यांना अतिरिक्त सूक्ष्म अन्नद्रव्ये घालावी लागतात. मग असाच हा खर्च प्रति एकर दरवर्षी 8 ते 12 हजार पर्यंत वाढत जातो. मग याला उपाय काय? पिकाला जेवढे पाणी आवश्यक आहे तेवढेच द्या, कारण जास्त पाणी दिल्यामुळे बायकार्बोनेटचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे मातीचा pH वाढतो. म्हणून फायलोचे Nero Infinity डिव्हाइस पिकाला अचूक पाणी देण्यास मदत करते आणि pH संतुलित ठेवते आणि तुमचा खर्चही कमी होतो. यामुळे होईल योग्य सिंचन आणि चांगले मातीचे आरोग्य.